शूरवीरांचे तसेच संत महात्म्यांचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांची पूर्ण जीवनपद्धती हे संपूर्ण समाजासाठी, सर्व माणसाला माणसाशी जोडण्यासाठी प्रेरणादायी ऊर्जा केंद्र आणि त्यांच्या प्रगतीचे केंद्र असते. आणि म्हणूनच हे अनेक वर्षापासून होऊ घातलेले शिवस्मारक कृतिशील आमदार, संघर्षशील योद्धा आमदार संजय गायकवाड यांच्या कल्पक कल्पकतेतून आज साकारलेली शिवसृष्टी इथे दिसत आहेत. आणि या शिवसृष्टीचं उद्घाटन करायला साडेबाराच्या दरम्यान मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय इथे हजर राहणार आहे. त्याची ती पूर्वतयारी आणि शिवरायांना अभिवादन करण्यासाठी हा उसळलेला जनसागर.